वन्यजीव संरक्षित क्षेत्र करावीत, कारण फक्त 15% जमीन आणि 7% समुद्र संरक्षित केल्याचे दिसून येत आहे. आता मात्र जगाने 20% जमीन आणि 10% समुद्र असे 2020चे उद्दिष्ट ठेवणे गरजेचे आहे. पैशासाठी अनेक वन्यजीवांचे अधिवास जागतिक पातळीवर नष्ट होत आहेत. आपल्याला संरक्षित वनांचे संरक्षण करण्यासाठी स्थानिक पातळीवर प्रयत्न करणे गरजेचे आहे. यात शाश्वत पर्यटन आणि स्थानिक लोकांचे वन्यजीवनाकडून होणारे नुकसान टाळण्यासाठी पुरेशी भरपाई देणे अत्यंत आवश्यक आहे. कारण आता वन्यजीव आणि शेतकरी संघर्ष शिगेला पोहोचला असून यावर शाश्वत उपाययोजना कराव्याच लागतील, अन्यथा वन्यजीवांचे अतोनात नुकसान होईल. आफ्रिका खंडात काही लोक पैसे देऊन शिकार करावयाला जातात. असे पर्यटन बंद करण्याची वेळ आली आहे. अन्यथा प्राण्यांना मारून आर्थिक मदत घेणे म्हणजे महासंकटच होय. परिच्छेद. यापुढे नैसर्गिक GDP असा निकष लावून देशाची प्रगती भूतानसारख्या देशाप्रमाणे करणे जगाला अनिवार्य आहे. चोरटी शिकार आणि तस्करीच्या माध्यमातून जवळपास 300 सस्तन प्राणी नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. समुद्रातील कारखान्याच्या प्रदूषणामुळे डॉल्फिनसारखे मासे तर अतिवाढ असलेल्या प्रजातीमुळे जगातील अनेक अधिवास नष्ट होत आहेत. तसेच 1970 पासून जगातील 81% गोड्या पाण्याचे स्रोत दूषित झाले आहेत. परिच्छेद.
पाण्याचे स्रोत प्रदूषित झाले आहेत. आपले अन्न, पाणी आणि श्वास हा फक्त जैवविविधतेवर अवलंबून आहे. यात आपण पाहिले तर वनस्पतीशिवाय ऑक्सिजन नाही, मधमाशांशिवाय परागीकरण नाही, फळे बियाही नाहीत. समुद्र किनाऱ्यालगत असणारी खारफुटीची वनेसुद्धा अतिशय महत्त्वाची असतात, कारण की सुनामी आणि चक्रवादळापासून किनाऱ्यालगत असणारी जैवविविधता वाचवतात.